नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे आणि इथं तुम्हाला विविध पद्धतीचे मॅथ आता शिकायला मिळणार आहे. याच्या पुढे आपल्याला ज्याही काही मॅथ्समध्ये किंवा गणितामध्ये आपल्याला प्रॉब्लेम असेल ते आपण आम्हाला कमेंटच्या द्वारे कळवावं, म्हणजे आम्ही त्या पद्धतीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणार. आमच्या क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर, आमचे त्रिकोणमितीचे सूत्र लक्षात राहत नाही, तर हे त्रिकोणमितीचे सूत्र लक्षात ठेवायचं कसं ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्रिकोणमितीच्या सूत्रांना लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला सहा त्रिकोणमितीय गुणोत्तर माहिती असणं गरजेचे. ते गुणोत्तर म्हणजे कोणते, तर आपल्याला माहिती आहे साइन थिटा आपण भरपूर ठिकाणी बघतो. साइन थिटा तसंच कॉस, साइन थिटा तसंच कॉस थिटा आणि टॅन थिटा अशा पद्धतीचे तीन गुणोत्तरे. त्याचबरोबर यांचे जे काही जोडीदार आहेत ते म्हणजे आपल्याला cosec theta, cosec theta, sec theta, sec theta व कॉट थिटा अशा पद्धतीचे सहा त्रिकोणमितीय गुणोत्तरे आपल्याला माहिती आहे. परंतु यांच्यापासून विविध पद्धतीचे फॉर्म्युले तयार होतात. हे फॉर्म्युले कशा पद्धतीने तयार झालेले तुम्हाला माहिती आहे का? बरोबर, जर माहिती नसतील किंवा ते लक्षात राहत नसतील तर आता मी तुम्हाला सिंपल ट्रिक सांगतो, ती व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. कशा पद्धतीने, तर हे जे आपण साइन आणि कॉसेक लिहिलेले किंवा कॉस किंवा सेक लिहिला आणि टॅन आणि कॉट लिहिलं, हे लिहिल्यानंतर हे एकमेकांचे मित्र आहेत असं समजून घ्या, म्हणजेच जोडीदार आहे असं समजून घ्या. आणि कोणाच्या जोडीला कोण आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे तुमची पुढची सगळी सूत्र व्यवस्थित पद्धतीने लक्षात राहतील. आपण काय करायचं, साइनचा साइन थिटा याचा जोडीदार कॉसेक थिटा, कॉस थिटा त्याचा जोडीदार सेक थिटा, तसंच टॅन थिटा याचा जोडीदार कॉट थिटा आहे असं समजून घेऊ. आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये प्रत्येक जोडीदार च्या मध्ये अशा पद्धतीने गुणाकाराचं चिन्ह देऊन द्या. आता दोन्ही जेव्हा मिळतात, दोन्ही जोडीदार जेव्हा भेटतात तेव्हा ते एक होऊन जातात. काय होऊन जातात? एक होऊन जातात. काय होऊन जातात? एक. अशा पद्धतीने आपल्याला तीन त्रिकोणमितीय गुणोत्तरांमधील संबंध लक्षात येतो आणि अशा पद्धतीने तीन सूत्र आपण सांगू शकतो. त्याच पद्धतीने यांच्यापासून अजून विविध पद्धतीचे सूत्र तयार होतात, ते कसे, तर लक्षात ठेवा. आता जर आपल्याला साइन थिटा काढायचे, काय साइन थिटा, साइन थिटा बरोबर, मला सांगा हा कॉसेक थिटा इकडे साइन थिटाला गुणाकारात इकडे जाताना काय होईल बरं का, भागाकारात जाईल, म्हणजे साइन थिटा बरोबर एक भागाकारामध्ये कॉसेक थिटा, कॉसेक थिटा. त्याचबरोबर आपल्याला आता कॉस थिटा काढायचं असं समजू. कॉस थिटा काय काढायचंय, कॉस थिटा. तर आता हा कॉस थिटा आपल्याला शोधून काढायचा आहे. मग काय करू शकतो बरं का, हा गुणाकारात सेक थिटा आहे की नाही, इकडे जाताना काय होईल, भागाकारामध्ये जाईल, म्हणजे एक छेद सेक थिटा. अशा पद्धतीने कॉस थिटा बरोबर आपल्याला एक छेद सेक थिटा असं एक गुणोत्तर मिळतं. त्याचबरोबर टॅन थिटाचा जर फॉर्म्युला शोधायचा असेल, टॅन थिटा बरोबर आता हा गुणाकारामध्ये कॉट थिटा इकडे जाताना काय होईल, भागाकारामध्ये येईल, म्हणजे एक छेद कॉट थिटा. अशा पद्धतीने तीन त्रिकोणमितीय गुणोत्तरे आपण व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. त्रिकोणमितीय गुणोत्तरांपासून हे तयार झालेले सूत्र आहेत. आता समजा तुम्हाला असं वाटतं की साइन, कॉस आणि टॅन सूत्र ही लक्षात झाली सर, परंतु जर समजा कॉसेक, सेक आणि कॉट विचारलं तर काय करायचं? तीच टेक्निक अप्लाय करायची. म्हणजे काय, कॉसेक थिटा आहे तर साइन थिटाला गुणाकार भागाकारात घेऊन जायचं, सेक थिटा आहे कॉस थिटाला गुणाकार भागाकारात घेऊन जायचं, कॉट थिटा काढायचा असेल तर टॅन थिटाला भागाकारात घेऊन जायचं. म्हणजे कॉसेक थिटा बरोबर आता हा साइन इकडे जाताना होईल भागाकारात साइन थिटा. तसंच आपल्याला आता सेक थिटा काढायचं, समजा काय सेक थिटा बरोबर आता हा कॉस इकडे जाताना भागाकारात जाईल, म्हणजेच एक छेद कॉस थिटा. तसंच आपल्याला आता टॅन न काढता कॉट काढायचं समजा, तर कॉट थिटा बरोबर एक छेद टॅन थिटा. अशा पद्धतीने आपल्याला जोडीदार महत्वाचे आहेत, जे काही दोन मित्र आहेत त्यांची जोडी महत्वाची आहे. साईनच्या जोडीला कॉसेक असतो, कॉसच्या जोडीला सेक असतो आणि टॅनच्या जोडीला कॉट असतो. अशा पद्धतीने जर हे जोडीदार माहिती असतील त्यांच्यात गुणाकाराचं चिन्ह आणि त्यांच्या पुढे बरोबरला लिहायचं एक एक, फक्त गुणाकार इकडे जाताना होतात भागाकारात येतात आणि यांचे गुणाकाराचे भागाकारात येतात. अशा पद्धतीने आपण नऊ सूत्र व्यवस्थित पद्धतीने त्रिकोणमितीय गुणोत्तराचे पाठ ठेवू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला नित्य समानता सुद्धा माहिती असणं गरजेचे आहे, म्हणजेच तीन आयडेंटिटी. तर हे सूत्र तर आपण लक्षात घेऊन घेतले, त्याचबरोबर ते नित्य समानतांना किंवा आयडेंटिटींना लक्षात कसं ठेवायचं, ज्या पद्धतीने आपण इथं जोडीदार लक्षात ठेवले होते त्याच पद्धतीचे अजून तीन जोडीदार लक्षात ठेवायचे. म्हणजे साइन जो असतो ना, साइनचा मित्र त्याच्या जोडीला ठेवायचा कॉस थिटा, साइन थिटाचा मित्र कोण असणार आहे आता कॉस थिटा. त्याचबरोबर टॅन थिटाचा मित्र कोण असणार आहे, टॅन थिटाचा मित्र राहील सेक थिटा. त्याचबरोबर कॉट थिटाचा मित्र कोण राहील, कॉट थिटाचा मित्र, तर कॉट थिटाचा मित्र राहील कॉसेक थिटा, कॉसेक थिटा. अशा पद्धतीचे तीन मित्र आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. काही न करता त्याच्यामध्ये बरोबरचं चिन्ह देऊन द्यायचं, बरोबरचं चिन्ह. आणि प्रत्येक जे काही ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे, प्रत्येक जे त्रिकोणमिती त्रिकोणमितीय गुणोत्तरे आहेत त्यांच्यावरती देऊन द्यायचा वर्ग. काय देऊन टाकायचा वर्ग. म्हणजे जर आपल्याला आयडेंटिटी तयार करायची असेल तर आयडेंटिटी तयार करण्यासाठी आपल्याला साइनचा जो काही मित्र आहे कॉस थिटा माहिती असणं गरजेचं आहे, टॅन थिटाचा मित्र सेक थिटा असणं गरजेचं आहे आणि कॉट थिटाचा मित्र कॉसेक थिटा असणं गरजेचं आहे. आणि हे मित्र लिहिल्यानंतर त्यांच्यावरती देऊन टाकायचं वर्ग. आता फक्त आणि फक्त एकच ट्रिक अप्लाय करायची, म्हणजेच काय, जो काही पहिली जी काही आपली आयडेंटिटी म्हणजे नित्य समानता असणार आहे त्याच्या त्याला एक वजा एक अधिक एक अधिक अशा पद्धतीने पहिली, दुसरी आणि तिसरी तीनही आयडेंटिटी आपण लिहू शकतो. म्हणजे पहिली आयडेंटिटी बरोबर एक वजा साइनचा वर्ग बरोबर कॉस वर्ग थिटा, तसेच एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, तसंच एक अधिक कॉस कॉट वर्ग थिटा बरोबर कॉसेक वर्ग थिटा. अशा पद्धतीचे तीन जे काही आयडेंटिटी आहेत यांनाही लक्षात ठेवणं अतिशय सोपं आहे, परंतु आपल्याला मित्र माहिती असणं गरजेचं आहे. साइनचा मित्र कॉस, टॅनचा मित्र सेक आणि कॉटचा मित्र कॉसेक. वरचे जे काही त्रिकोणमितीय गुणोत्तर आहे इथं साइनचा मित्र कॉसेक, कॉसचा मित्र सेक आणि टॅनचा मित्र कॉट, अशा पद्धतीने हे तीन मित्र असतील तर हे नऊ सूत्र तयार करू शकतो. तसेच हे तीन मित्र माहिती असेल तर हे तीन मित्र तीनही मित्र आपल्याला माहिती असतील तर आपण अशा पद्धतीने आयडेंटिटी लक्षात ठेवू शकतो. आणि तीन आयडेंटिटी लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला अतिशय महत्वाची परत दोन सूत्रे आहेत, ती म्हणजेच टॅन थिटा व कॉट थिटा. हे दोन सूत्र आपल्याला अतिशय महत्वाचे आहे. टॅन थिटा बरोबर असतो साइन थिटा भागाकारात कॉस थिटा, तसंच आता जर कॉट थिटा काढायचं असेल तर कॉट हा टॅनचा अपोजिट असतो म्हणून त्याला उलट करून टाकायचं, कॉस थिटा कॉस थिटा भागाकारात साइन थिटा. अशा पद्धतीचे जे काही त्रिकोणमितीय गुणोत्तरे आहेत हे गुणोत्तर आपल्याला कळणं गरजेचे आहे. अशा पद्धतीने त्रिकोणमितीय गुणोत्तरांना लक्षात ठेवू शकतो. त्याचबरोबर त्रिकोणमितीय तीन नित्य समानता आपण लक्षात ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण इथे त्रिकोणमितीय गुणोत्तरे यांच्यावरून काही सूत्र आपल्याला समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांना समजलेलाच असेल. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच अशाच पद्धतीचे जर अजूनही आपल्याला व्हिडिओ हवे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आम्ही त्या पद्धतीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.